तुम्ही सोशल मीडिया पाहत असाल तर तुम्हाला लक्षात येईल की आजकाल कुठलाही विषय म्हणलं की अगदी दोन टोकाचे विचार असणारी वेगवेगळी माणसं आपल्याला दिसतात. कुठलाही विषय घ्या, एक गट असतो जो म्हणतो ही व्यक्ती अगदी 100% चांगली आहे आणि एक गट असतो जो म्हणतो ही व्यक्ती अगदी 100% वाईट आहे. आत्ता काही दिवसांपूर्वी जे युद्धसदृश परिस्थिती आपल्याकडे निर्माण झाली होती त्यात सुद्धा एक काही ग्रुप ऑफ पीपल होते ज्यांचं असं म्हणणं होतं की युद्ध हे बरोबरच आहे आणि काही जणांचं म्हणणं होतं हे युद्ध हे व्हायलाच नको. हे झाले टोकाचे विचार. हे आपल्या वैयक्तिक आयुष्यात सुद्धा अनेकदा आपल्याला बघायला मिळतात. जसं की एखाद्याला मी दोस्त मानलं की मग उसके लिए जान भी हाजीर आहे आणि चुकून जरी तो माझ्या वाकड्यात गेला तर मात्र त्याचं काही खरं नाही. अशा प्रकारचे विचार हे आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी हिताचे नाही आहेत. यांना ध्रुवीय विचार किंवा Black and White thinking असं म्हणतात आणि ही एक थिंकिंग एरर आहे. नमस्कार, माझं नाव आहे Dr. Tejaswini Kulkarni आणि मानसिक स्वास्थ्यावरच्या आणि सकारात्मकतेवरच्या या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण थिंकिंग एरर्सच्या या सिरीजमध्ये आज बघणार आहोत Black and White thinking विषयी. हे ध्रुवीय विचार किंवा Black and White thinking म्हणजे नेमकं काय, तर जेव्हा कुठलीही परिस्थिती किंवा व्यक्ती यांच्याविषयी आपण आकलन करताना किंवा त्यांना समजून घेताना जेव्हा आपण एकतर पूर्णपणे काळं किंवा पूर्णपणे पांढरं अशा दोन कॅटेगरीजमध्ये त्यांचं वर्गीकरण करतो, पूर्णपणे एकतर चांगल्या टोकाला किंवा वाईट टोकाला असं त्यांना नेऊन ठेवतो, तेव्हा त्याला आपण ध्रुवीय विचार असं म्हणू शकतो. आपण एक उदाहरणातनं बघूयात की ही ध्रुवीय विचार नेमके कसे आपल्या आयुष्यात काम करतात. जसं आपण सोशल मीडियाचं उदाहरण मगाशी बघितलं की सोशल मीडियावरती कुठल्याही परिस्थितीला घेऊन असेल किंवा कोणत्याही व्यक्तीला घेऊन असेल, काही लोक पूर्ण अगदी टोकाचं चांगलं चांगलं चांगलंच त्यांच्याविषयी बोलतात. एखाद्या व्यक्ती टॅलेंटेड आहे, जसं ॲक्टरविषयी जर आपण एखादं घेतलं तर ती पूर्ण टॅलेंटेड आहे, खूप छान आहे, ग्लोबल स्टार आहे, मनानेही चांगली आहे, लोकांची मदत करते, म्हणजे ती 100% चांगली व्यक्ती आहे. तर दुसरा गट असाही असतो जे म्हणतात की एवढं काही टॅलेंट त्या व्यक्तीमध्ये नाही आहे, फक्त प्रसिद्धीच्यामुळे एवढ्या फिल्म्स त्यांना मिळतात, 60 वय झालं तरीसुद्धा नव्यांना संधी देता येत नाही आहे, त्याच त्याच प्रकारच्या फिल्म्स वर्षानुवर्ष ती व्यक्ती करते, म्हणजे फार काही त्यांच्यामध्ये खरं तर टॅलेंट नाही आहे. म्हणजे अगदीच त्यांना त्यांच्या जे काही यश असेल, त्यांची प्रसिद्धी असेल, त्याला फारसं काही महत्त्व न देता त्यांना एक सामान्य किंवा वाईट प्रकारचा ॲक्टर ठरवून ते मोकळे होतात. असंच क्रिकेटर्सच्या बाबतीत आपण पाहिलंय, आजकालच्या तापलेल्या राजकारणात तर ते अगदीच ताजं ताजं आहे. पण हेच जेव्हा आपल्या वैयक्तिक आयुष्यात होतं त्याची उदाहरणं कशी दिसतात? कधी कधी आई आपल्या मुलांना म्हणते किंवा वडील आपल्या मुलांना म्हणतात, तू कधीच वेळेवर उठत नाहीस, तू नेहमी आळशीपणा करतोस, तुला कायम कमी मार्क पडतात. किंवा नवरा बायकोंमधले असेही संवाद तुम्ही ऐकले असतील की तू माझा वाढदिवस नेहमीच विसरतोस, किंवा तू माझ्याशी भांडण काढायचं नेहमी काही ना काहीतरी कारण शोधत असतेस, एखादी संधी शोधत असतेस, तू मला कधी काही किंमतच देत नाहीस. अशा प्रकारचे हे टोकाचे विचार जे एखाद्या किंवा दुसऱ्या प्रसंगांवरनं पूर्णपणे त्या व्यक्तीला वाईट किंवा चांगलं ठरवण्याच्या मागे जातात, त्यांना आपण ध्रुवीय विचार म्हणतो.
प्रत्यक्षात मात्र आपण जर लॉजिकली विचार केला, रॅशनली विचार करण्याची स्वतःला संधी दिली, वेळ दिला, तर हे लक्षात येईल की कोणतीही व्यक्ती ही पूर्णपणे चांगली किंवा पूर्णपणे वाईट असू शकत नाही. कोणत्याही व्यक्तीमध्ये चांगल्या वाईट अशा सर्व प्रकारच्या गोष्टींचं मिश्रण आढळतं. तशीच कोणतीही परिस्थितीसुद्धा पूर्णपणे काळी किंवा पूर्णपणे पांढरी अशी नसते. पूर्णपणे निरुपयोगी किंवा आता सगळे माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारी ही सिच्युएशन आली असं कुठेही होत नाही. कुठली नवीन नोकरी जरी तुम्ही घेतली तरी त्याच्यात चार चांगल्या चार वाईट गोष्टी असणार आहेत. नवीन मित्र झाला तुमचा किंवा नवीन नातं सुरू झालं, त्यात सुद्धा चार चांगल्या चार वाईट गोष्टी या असणारच आहेत. कारण आपल्या पूर्ण सराउंडिंगमध्ये, आपल्या भोवतालच्या जगामध्ये चांगल्या वाईट अशा सर्व विविध प्रकारच्या गोष्टींचं एक मिश्रण कायम असतं. अशीच क्लिष्ट आपली रियालिटी आहे. या क्लिष्ट रियालिटीला समजून घेणं कधीकधी आपल्या मेंदूला अवघड जाऊ शकतं. काळं आणि पांढरं या दोन रंगांमध्ये किंवा या दोन भागांमध्ये वर्गीकरण करणं सोपं वाटू शकतं. म्हणून कदाचित आपला मेंदू कुठल्याही गोष्टीला एकतर पूर्णपणे चांगलं किंवा वाईट, चूक किंवा बरोबर, काळं आणि पांढरं अशा गोष्टींमध्ये विभागण्याचा प्रयत्न करतो. प्रत्यक्षात ही काळं आणि पांढऱ्याचं मिश्रण असलेली ग्रे रंगाची कोणती तरी छटा असते किंवा अगदी लाल, निळे, पिवळे अशा विविध प्रकारचे रंगसुद्धा त्याच्यात भरलेले असू शकतात. ही अत्यंत कॉम्प्लेक्स अशी आपल्या आसपासची रियालिटी आहे. प्रत्येक व्यक्ती ही अशीच कॉम्प्लेक्स आहे आणि आपण सुद्धा असेच कॉम्प्लेक्स आहोत. मात्र Black and White थिंकिंगची ही थिंकिंग एरर आपल्याला ही रियालिटी आहे तशी दाखवत नाही, तर त्याचं एक ट्विस्टेड रूप दाखवते, त्याचं एक वेगळंच विचित्र रूप दाखवते आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नकारात्मक भावना तयार होतात. फक्त नकारात्मक भावनाच तयार होतात असं नाही, तर त्याचे परिणाम आपल्या नात्यांवर, आपल्या कामावर, आपल्या प्रोडक्टिव्हिटीवरती सुद्धा होत राहतात. या Black and White थिंकिंगचा आपल्या नात्यांवरती खूप डीप परिणाम होत असतो. तो कसा होतो ते बघूयात. जेव्हा आपण आपल्या समोरच्या व्यक्तीविषयी असा विचार करतो की ती व्यक्ती कधीच आपला वाढदिवस लक्षात ठेवत नाही, तो झाला टोकाचा विचार. प्रत्यक्षात ती व्यक्ती कधीतरी आपला वाढदिवस लक्षात ठेवत असते, कधीतरी विसरत असते. हा झाला बॅलन्स्ड किंवा रियालिटी रिफ्लेक्ट करणारा विचार. पण जेव्हा आपण त्या व्यक्तीवरती असा एका प्रकारचा आरोप करतो की तू कधीच माझा वाढदिवस लक्षात ठेवत नाहीस, तेव्हा साहजिकच समोरच्या व्यक्तीला वाईट वाटतं की मी 4 वेळा तर लक्षात ठेवला होता, ते नाही दिसत आहे हिला. असे विचार साहजिकच त्यांच्या मनात येऊ शकतात. त्यातनं ते स्वतःचा डिफेन्स करायला जाऊ शकतात, बचावात्मक पवित्रा घेऊ शकतात. त्यातून समोरच्याला पुन्हा राग येणं, आपल्याला राग येणं, चिडचिड वाढत जाणं, आरोप प्रत्यारोप अशातनं भांडणंही वाढू शकतात. किंवा कधी कधी समोरची व्यक्ती या आरोपांना कंटाळून आपली आपण शांतपणे आपल्यापासून स्वतःला डिस्टन्स करायला लागते, आपल्यापासून दूर जायला लागते. अशा प्रकारे नात्यांमध्ये दुरावा निर्माण होण्याची सुद्धा परिणिती याच्यात होऊ शकते. फक्त नात्यांवरतीच नाही तर स्वतःवरती सुद्धा या थिंकिंग एररचे भरपूर परिणाम आपल्याला पाहायला मिळतात.
जेव्हा एखादी परीक्षा आपण देऊन येतो किंवा एखादा इंटरव्ह्यू देऊन येतो, त्यातले 4 प्रश्न आपल्याला चांगले सोडवता आले असतात, 2 कदाचित नसतील आले, पण 2 प्रश्न वाईट आले म्हणून अख्खा इंटरव्ह्यूज बाद गेला असा विचार करणं हा टोकाचा विचार झाला. किंवा परीक्षेत कमी मार्क पडले, 4 पैकी 2 परीक्षेत कमी मार्क पडले किंवा एखाद्या परीक्षेत कमी मार्क पडले तर मी आता फेल्युअरच आहे असं म्हणणं हाही टोकाचा विचार झाला. असे टोकाचे विचार आपण स्वतःबद्दल सतत करत राहिल्यानं आपला आत्मविश्वास कमी होणं, आपलं मोटिवेशन कमी होणं, निराशा येणं, अँझायटी, डिप्रेशन यांसारखे आजार बळावणं अशा प्रकारचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत अनहेल्दी असणाऱ्या या ध्रुवीय विचारांमधनं कसं बाहेर पडायचं ते आता बघूया. पहिला टप्पा अर्थातच ऑब्झर्वेशन करण्याचा, आपल्या स्वतःच्या विचारांचं आणि आपल्या बोलण्याचं सुद्धा. इथे आपण काही ठोकताळे वापरू शकतो. आपल्या विचारांमध्ये कुठे 100% किंवा कधीच, कोणीच, कशालाही अशा प्रकारचे जर शब्द येत असतील, जसं की तू कधीच माझी काळजी घेत नाहीस किंवा तू कोणालाच माझ्याविषयी काही चांगलं सांगत नाहीस, अशा प्रकारचे जर शब्द येत असतील तर ते 100% एका टोकाला जाणारे किंवा ध्रुवीय प्रकारचे विचार आहेत. अशा प्रकारे ऑब्झर्वेशन करून आपण आपल्या जर्नलमध्ये लिहून हे ओळखू शकतो की आपल्या मनामध्ये ध्रुवीय विचार आहेत की नाहीत किंवा आपल्याला तसं करण्याची सवय लागलेली आहे की नाही. तसंच आपल्या मित्रमैत्रिणींशी किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींशी बोलून सुद्धा आपण त्यांचा फीडबॅक घेऊन सुद्धा आपण हे ओळखू शकतो. आपण सरळ सरळ कुणाला विचारू शकतो की माझ्या बोलण्यामध्ये किंवा माझ्या विचार करण्यामध्ये असं काही तुला जाणवतंय का की मी एकाच टोकाचा विचार करतो आहे किंवा याच टोकाकडे फक्त बघतो आहे, दुसऱ्या पॉसिबिलिटीजचा किंवा त्यातल्या दुसऱ्या चांगल्या गोष्टींचा विचारच करत नाहीये. फीडबॅकसुद्धा आपल्याला उपयोगी पडेल. कधी कधी समोरच्या व्यक्तींना ते दिसतं जे आपल्याला दिसू शकत नाही, त्याचा उपयोग करून आपण इथे घेऊयात. आपल्या विचारांचं निरीक्षण करून, आपल्या बोलण्याचं निरीक्षण करून किंवा आपल्या आप्तेष्टांशी बोलून आपल्याला आता हे सापडलं आहे की आपण कुठे कुठे ध्रुवीय विचारांचा वापर करतो आहोत. तर आता वेळ आली आहे त्या विचारांना चॅलेंज करायची. हे चॅलेंज करण्यासाठी सुद्धा आपण आपल्या जर्नलची मदत घेऊ शकतो. काही प्रश्न आपण स्वतःला विचारून बघूयात. जसं की जर आपल्याला असं सापडलं की मी माझ्या आरोग्याच्या बाबतीमध्ये या ध्रुवीय विचारांचा जास्त वापर करते. एक उदाहरण बघूयात. समजा माझं 5 किलो वजन कमी करण्याचं गोल आहे आणि मी ठरवलेल्या काळामध्ये फक्त 3च किलो वजन कमी करू शकले, तर मी स्वतःला पूर्ण फेल्युअर म्हणणं किंवा मला काही वजन कमी करायला जमतच नाही, माझ्याच्यानं काही गोल पूर्णच झालं नाही, त्यामुळे मी आता सोडून देते, काय हे कामाचं, असं म्हणणं म्हणजे हे खरं तर ध्रुवीय विचार आहेत, म्हणजेच Black and White thinking आहे. प्रत्यक्षात आपल्याला जी रियालिटी आहे ती उघड्या डोळ्यांनी पाहायची आहे. या ध्रुवीय विचारांना चॅलेंज करण्यासाठी आपल्याला रियालिटीची दुसरी बाजूसुद्धा बघायची आहे. ती काय आहे दुसरी बाजू या केसमध्ये? तर ती आहे की भलेही मी 5 किलो वजन कमी नाही करू शकले, पण मी 3 किलो तर वजन नक्की कमी केलंय. म्हणजे मी अगोदर ज्या वजनाची होते त्यापेक्षा आज भलेही माझं गोल जितकं होतं तिथपर्यंत मी पोचले नाहीये, पण त्या रस्त्यात निम्म्यापेक्षा पुढे मात्र मी नक्की पोचली आहे. हा विचार हेल्दी विचार आहे.
अशाच प्रकारे आपल्या नात्यांमध्ये सुद्धा किंवा आपल्या सराउंडिंगमधल्या कुठल्या परिस्थितीमध्ये सुद्धा जर आपण Black and White thinking वापरत असू तर त्याला चॅलेंज करण्यासाठी आपण त्या परिस्थितीची दुसरी बाजू पाहण्यासाठी स्वतःला प्रोत्साहन देऊ शकतो. म्हणजे जसं की माझा बॉस बदलला, सगळ्यांच्या मनाप्रमाणे तो खूप खडूस बॉस आहे, खूप रागीट आहे, सो तो काही फारच वाईट बॉस आहे असा आपण निष्कर्ष काढला तर तो टोकाचा विचार झाला. प्रत्यक्षात त्याची दुसरी बाजू काय असू शकते ते शोधणं म्हणजे आपण या विचाराला चॅलेंज करणं होय. मग ती दुसरी बाजू शोधल्यानंतर आपल्याला कदाचित त्याचे वेगळे पुरावे सापडू शकतात. जसं की तो खूप जास्त क्वालिफाईड आहे, तो त्याच्या सबऑर्डिनेट्सना किंवा त्याच्या कलिग्सना खूप चांगल्या प्रकारे शिकवतो सुद्धा काम, त्याच्यासोबत राहिल्यानं नवीन काम शिकायला मिळतं, अशी काहीतरी त्याची चांगली बाजू आपल्याला शोधल्यानंतर नक्कीच सापडू शकते. त्यामुळे ध्रुवीय विचारांना चॅलेंज करण्यासाठी परिस्थितीची किंवा व्यक्तीची दुसरी बाजू शोधणं हे आपल्याला उपयोगाला येईल. अजून एक गोष्ट आपल्याला उपयोगाला येईल ती म्हणजे पुरावे शोधणं. जर आपल्याला असं वाटत असेल की एक व्यक्ती 100% बरोबर आहे तर आपण त्याचे पुरावे शोधण्याचा प्रयत्न करू शकतो. तसंच त्या ध्रुवीय विचारांच्या पूर्णपणे विरुद्ध विचाराचे सुद्धा पुरावे शोधण्याचा आपल्याला प्रयत्न करायला हवा. म्हणजेच जसं आपण म्हणलं की एक व्यक्ती जर आपल्याला 100% बरोबर वाटतेय तर त्या गोष्टीचेही काही पुरावे आपल्याला शोधायला हवेत आणि याही गोष्टीचे पुरावे शोधायला हवेत की ती व्यक्ती चुकीचीही असू शकते. जेव्हा आपण शोधू तेव्हा आपल्याला हेही पुरावे सापडतील. जसं आपण मगाशी बघितलं की कुठलीही व्यक्ती, आपल्या आसपासची सर्व परिस्थिती, आपण स्वतः सुद्धा काही चांगल्या आणि काही वाईट गोष्टींनी, काही चांगल्या आणि काही वाईट गुणांनी बनलेलो आहोत. असं कोणीच नाहीये ज्यांनी आजपर्यंत काही चूक केलेली नाहीये, असं कोणीच नाहीये ज्यांच्यामध्ये एकही दुर्गुण नाहीये. त्यामुळे जेव्हा आपण हे विरुद्ध पुरावे शोधण्याचा प्रयत्न करू तेव्हा ते आपल्याला नक्की सापडतील. आता यापुढचा टप्पा आहे तो म्हणजे या अनहेल्दी अशा टोकाच्या विचारांना बदलण्याचा, म्हणजेच त्यांची पुनर्रचना करण्याचा. ते करण्यासाठी आपण मगाशी बघितल्या त्या नेहमीच, कधीच, मुळीच अशा शब्दांचा उपयोग करून घेणार आहोत. रादर ते शब्द काढून टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. या शब्दांच्या ऐवजी आपण कधी कधी, कधीतरीच किंवा अनेकदा असे शब्द वापरून बघू. तू कधीच माझा वाढदिवस लक्षात ठेवत नाहीस पेक्षा तू कधी कधी माझा वाढदिवस लक्षात ठेवत नाहीस हे वाक्य सौम्य वाटतंय ना, ते जास्त रियालिटी रिफ्लेक्ट करणारं सुद्धा आहे, वस्तुनिष्ठ परिस्थितीला ते धरून ठेवणारं आहे. त्यामुळे अशा प्रकारे वाक्यांची पुनर्रचना आपल्याला करणं गरजेचं आहे. तसंच कोणत्याही गोष्टीचं वर्गीकरण हे काळं किंवा पांढरं करण्याऐवजी थोडं काळं आणि थोडं पांढरं, म्हणजे किंवाला आपण आणि न रिप्लेस करणार आहोत. अशा प्रकारच्या वर्गीकरणामधनं किंवा अशा प्रकारच्या त्याच्या एका समजेनं आपण प्रत्येक परिस्थितीला आणि व्यक्तीला पाहण्याचा प्रयत्न करून पाहूयात.
आणि शेवटी हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की कोणत्याही गोष्टीला अगदी दोन टोकांच्या किंवा एक्स्ट्रीम्सच्या दिशेला घेऊन न जाता मधल्या स्पेक्ट्रमवरती राहणं किंवा त्या मधल्या स्पेक्ट्रमवरती त्या कुठे आहेत ते शोधणं आपल्याला फायद्याचं ठरेल. अनेकदा आपण कुठल्या तरी तणावाच्या परिस्थितीत असताना किंवा अवघड परिस्थितीत असताना आपल्याला कुठल्याही गोष्टीचं किंवा कुठल्याही व्यक्तींचं वर्गीकरण हे काळं किंवा पांढरं या दोघांमध्येच करणं थोडंसं सोपं वाटतं. आपल्या मेंदूला तो कदाचित मोह होऊ शकतो. पण या शेवटच्या टप्प्यावरती हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की प्रत्येक परिस्थितीचा विचार आपण एक कलरफुल 3D चित्र म्हणून करणं आणि त्याच प्रकारे त्याचं आकलन करण्याचा प्रयत्न करणं हे आपल्यासाठी हेल्दी आहे. सुरुवातीला जरी ते अवघड वाटलं तरी सरावानं तुमच्या जर्नलमध्ये लिहून प्रॅक्टिस करण्यानं ते सोपं होत जाईल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला वाटतंय का की आपल्या पण मनामध्ये असे काही ध्रुवीय विचार आहेत? जर तुम्ही ते एक्नॉलेज केलं असेल किंवा तुम्हाला तुमच्या आसपासच्या व्यक्तींमध्ये ते काही दिसलं असेल तर आम्हाला comments लिहून नक्की कळवा. आणि जे आपण उपाय पाहिले आहेत ते तुम्ही कुठे कुठे आणि कसे अप्लाय करणार आहात तेही नक्की सांगा. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला नक्की subscribe करा.